नमस्कार मंडळी, पौराणिक कथेनुसार मकर संक्रांति म्हणजे सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेव म्हणजेच मकर राशीचा स्वामी यांच्या घरी जातात आणि पिता पुत्राचा मिलन सोहळा साजरा होतो. तसेच याच दिवशी देवी संक्रांतीने संकरासूर राक्षसाचा वध करून लोकांची सुटका केली होती, म्हणून हा दिवस संक्रांत म्हणून ओळखला जातो. हा सण सूर्यदेवाच्या उत्तरायण प्रवासाची सुरुवात, कापणीचा हंगाम आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. एका पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आणि शनिदेव यांचे संबंध चांगले नव्हते. याचे कारण म्हणजे शनीची माता छाया यांच्याशी सूर्यदेवाचे वागणे. वास्तविक शनिदेवाच्या काळ्या रंगामुळे सूर्यदेवाने त्यांच्या जन्मावेळी सांगितले होते की मला असा मुलगा होऊ शकत नाही. यानंतर सूर्यदेवाने शनिदेव आणि त्यांची आई छाया यांना वेगळे केले होते. तो राहत असलेल्या घराचे नाव कुंभ होते. सूर्यदेवाच्या अशा वागण्याने संतप्त होऊन छायाने त्याला शाप दिला. तिने सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला होता. याचा राग येऊन सूर्यदेवाने छाया आणि शनिदेव यांचे घर जाळून राख केले. सूर्यदेवाचा पुत्र यम यांनी सूर्यदेवाला या शापातून मुक्त केले. याशिवाय त्यांनी आपल्या आईच्या म्हणजेच छाया यांच्याशी असलेल्या वागणुकीत बदल घडवून आणावा अशी मागणीही सूर्यासमोर ठेवण्यात आली. त्यानंतर सूर्यदेव छाया आणि शनिदेवाच्या घरी पोहोचले. जेव्हा सूर्यदेव तेथे पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की तेथे काहीही नाही, सर्व काही जळून खाक झाले आहे. यानंतर शनिदेवाने वडिलांचे काळे तीळ घालून स्वागत केले. शनिदेवाच्या अशा वागण्याने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्या दिवशी त्यांना मकर नावाचे नवीन घर दिले. त्यानंतर शनिदेव कुंभ आणि मकर या दोन राशींचा स्वामी झाला. शनिदेवाच्या या वागण्याने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्याला असेही सांगितले की जेव्हाही मकर संक्रांतीच्या दिवशी शनिदेव सूर्याच्या घरी येतील तेव्हा त्यांचे घर धनधान्याने भरून जाईल. त्यांना कशाचीही कमतरता भासणार नाही.
या दिवशी मकर संक्रांतीच्या निमित्ताने मला काळे तीळ अर्पण करणाऱ्यांच्या जीवनात सुख समृद्धी येईल, असेही सूर्यदेव सांगतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या पूजेमध्ये काळ्या तिळाचा वापर केल्यास व्यक्तीच्या जीवनात घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. सूर्यदेव दरवर्षी मकर संक्रांतीला आपल्या पुत्र शनिदेवाच्या राशीत म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात. शनी मकर आणि कुंभ राशीचा स्वामी असल्याने हा दिवस पिता पुत्राच्या भेटीचा दिवस मानला जातो, जो नातेसंबंधातील प्रेम दर्शवतो. संक्रांती देवीचा विजय. काही कथांनुसार संक्रांती देवीने संकरासूर या राक्षसाचा वध केला. त्यानंतरच्या दिवशी म्हणजेच किंक्रांत, जी दुसऱ्या दिवशी असते, तिने किंकरासुरालाही मारले, ज्यामुळे प्रजा सुखी झाली. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हापासून त्यांचा प्रवास उत्तर गोलार्धाकडे सुरू होतो, ज्याला उत्तरायण म्हणतात. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. भीष्म पितामहांनी देहत्यागासाठी उत्तरायणाची वाट पाहिली होती, कारण तो काळ शुभ मानला जातो. भगवद्गीतेतही श्रीकृष्णांनी उत्तरायणाचे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. तसेच सूर्यदेवाला अर्घ्य देणे आणि गायत्री मंत्राचा जप करणे हे शुभ मानले जाते. गंगा नदीत स्नान करणे आणि तीळ, गूळ, वस्त्र यांचे दान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. हा सण शेतीशी संबंधित आहे, जो पिकांच्या कापणीचा आनंद आणि नवीन वर्षाची सुरुवात दर्शवतो. पतंग उडवण्याची स्पर्धा हा या सणाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो आनंद आणि उत्साहाचे प्रतीक आहे. या पौर्णिमेच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांती म्हणतात. हा सण धार्मिक, सांस्कृतिक आणि कृषीदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, जो अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा संदेश देतो.
मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची, एकमेकांना तिळगूळ देणे आणि तिळगूळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणत तिळगूळ देण्याची देखील प्रथा आहे. तर मित्रांनो, ही होती मकर संक्रांतीविषयीची छोटीशी कथा. ही जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.